नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चांदीच्या विटा भेसळयुक्त करून फसवणाऱ्या गुन्हेगारांवर कडक कारवाई. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. चांदी विटा भेसळयुक्त करणाऱ्यांची सखोल चौकशी करून आरोपीची गय केली जाणार नाही, असे उपोषणकर्ते यांना कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, पोलीस उपविभागीय अधिकारी समीरसिंह साळवे व पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे यांनी आश्वासन दिले. यावेळी उपोषण स्थगित करण्यात आले. भेसळयुक्त चांदी कुठल्या कारखान्यात तयार केली, कोणता धातू मिक्स करण्यात आला, तसेच भेसळ केलेली चांदी कोणकोणत्या बाजारपेठेत फसवून विक्री करण्यात आली, यासाठी हुपरी गावची बदनामी झाली आहे. याचा मुख्य सूत्रधार व पाठराखण करणाऱ्याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी करून सर्व गुन्हेगारांवर कारवाई करण्यात यावी, यासाठी हुपरी येथील यरा नाईक चांदी कारखानदार असोसिएशन या ठिकाणी धनंजय धायगुडे यांनी उपोषण केले होते. हुपरी बंदची हाक देण्यात आली होती. हुपरीतील व्यवहार बंद ठेवून उपोषणास पाठिंबा दिला होता. या उपोषणास कोल्हापूर जिल्हा सराफ संघ, सकल मराठा समाज, ज्येष्ठ नागरिक संघ, चांदी माल उत्पादक कारागीर असोसिएशन पट्टण कोडोली, हुपरी परिसर सराफ व्यावसायिक संघ, चांदी अटणी संघटना अशा विविध संघटना, मंडळे, राजकीय, सामाजिक यांनी या उपोषणास पाठिंबा दिला होता. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रशेखर नाईक, उपाध्यक्ष दिनकरराव ससे, धनंजय धायगुडे, मुरलीधर जाधव, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगले, अजित सुतार, विनायक विभूते, बाळासाहेब जाधव, चंद्रशेखर नाईक, नेताजी निकम, किरण पोद्दार, विलास नाईक, प्रकाश वाळवेकर, वीरकुमार शेंडुरे, रवी चिटणीस, साताप्पा गायकवाड, अजित उगळे मोठ्या संख्येने चांदी उद्यो उद्योजक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.